आपण पाहत आहात न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्र. नांदगावपेठेतील सप्तरंग क्रीडा व शिक्षण मंडळाच्या वतीने नुकतंच पहिल्यांदाच शरीर सौष्ठव स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील शरीर सौष्ठव स्पर्धेचे स्पर्धक सहभागी झाले होते. मोठ्या संख्येने आणि पहिल्यांदाच nandgaonpeth नगरीत ही शरीर सौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी ग्रामपंचायतच्या प्रांगणात भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मोठ्या संख्येने नांदगाव पेठेतील नागरिक तसेच जिल्ह्यातील अनेक गणमान्य नागरिक यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार रवी राणा यांनी सुद्धा यावेळी आपली उपस्थिती दर्शवली.
अभिनंदन करेल. या ठिकाणी राजेंद्र अध्यक्ष आहे, त्यांचे अभिनंदन करील. मंगेश तायडे त्यांचे अभिनंदन करील. जीवन दलाल अभिनंदन करील. या ठिकाणी देशमुख इथे उपस्थित आहे, त्यांचे अभिनंदन करील. देवेश नागपुरे, अंकुश मानकर, या ठिकाणी आमचे पी आय दिनेशजी दहाटोंडे साहेब उपस्थित आहे. त्या ठिकाणी सुक्षित रोडे या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी आमचे विजय भोयार, विजय भोयारचं याच्यासाठी अभिनंदन करीन. कुठे विजय कुठे की विजू भोयार हा इंडियामध्ये तीन वेळा इंडियाच्या टीममध्ये खेळला, तीन वेळा जिंकला आणि अमरावती जिल्ह्याचं नाव रोशन केलं.